नमस्कार, मी किशोरी. आज मी गहू भिजायला घालणार आहे कुरडई बनवण्यासाठी. कुरडई बनवण्यासाठी मी इथं गहू घेतलेले, 2 किलो गहू घेतलेले आणि नीट करून स्वच्छ घेतलेले. आता ह्याला मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. गहू आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. इथं गहू इथं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि गहू घेताना आपण कुरडईसाठी जुनेच गहू घ्यायचे, म्हणजे चीक पण भरपूर निघतो आणि गहू पण छान भिजतात. गहू भिजू घालण्यासाठी आपल्याला गव्हामध्ये पाणी ओतून घ्यायचं. या गव्हामध्ये भरपूर पाणी ओतून घ्यायचं आणि इथं पाणी ओतून घेतलेलं आहे गव्हामध्ये. तर आता आपल्याला गहू 4 दिवस भिजवून घ्यायचे. रोज रोज ह्यातलं पाणी आपल्याला बदलून घ्यायचंय. आपण इथं गहू भिजू घातलेलं 4 दिवस झालेले आहेत. आता मी रोजची रोज या गव्हाचं पाणी बदलून घेतलेलं आहे. आता ह्या गव्हावरचं अजून मी पाणी बदलून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर चीक काढायला घेणार आहे. इथं गहू मी की नाही स्वच्छ धुवून घेतलेले 2 पाण्याने. आता आपण ह्याचा चीक काढणार आहे. तर मी आता थोडंसं हाताला तेल लावून घेणार आहे चीक काढण्याआधी, कारण ते चीक काढताना ना तेल लावलं ना तर हात चिकट होत नाही आणि भांड्यांना पण थोडंसं तेल लावून घेणार आहे. चीक काढण्यासाठी मिक्सरच्या भांड्याला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे हा भांडं पण चिकट चिकट होत नाही. इथं आपल्याला चीक काढून घ्यायचं आहे. भांड्यात मी गहू टाकून घेते मिक्सरच्या. पाणी टाकायचं थोडंसं आणि आता बारीक करून घेणार आहे. इथं मी गहू बारीक करून घेतलेत मस्त असे. आणि आता आपल्याला अशा प्रकारे सगळे गहू बारीक करून घ्यायचे चीक काढण्यासाठी. इथं आपला सगळा चीक काढून झालेला आहे. चीक काढण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे बघा. आणि ह्यातनं नाही आपल्याला कोंडा जे असतो ना ती गव्हाचा, ती साईडला करणं इतकं अवघड जातं ना, लय हाताने म्हणजे ती हातात राहतच नाही कोंडा. आणि मग कोंडा एकीकडं करायला आपल्याला लय टाईम लागतो आणि हात पण गळून येतात. त्याच्यामुळं मी आज का नाही थोडं वेगळ्या पद्धतीनेच चीक काढायला घेतलेला आहे ह्यातनं. आणि इथं बघा चीक पण छान गळतोय ह्याच्यामधनं.
मी आता इथं सगळा चीक आहे ना अशाच प्रकारे काढून घेणार आहे. इथं आपला सगळा चीक काढून झालेला आहे, मस्त असं निघलेलं आहे आणि चाळणीमुळं काढायला एकदम सोपा पडला. इथं डब्याला मी कापड बांधून घेतलेले. आता ह्याच्यामधनं चीक गाळून घेणार आहे आणि चीक गाळायला थोडा जास्त वेळ लागतो कपड्यामधनं पण. आणि मी असं गाळून घेणार आहे. थोडा हलवून घ्यायचं म्हणजे लगेचच गळतो, नाहीतर ती चिकाचे जे कण असतात ना मोठे मोठे ती का नाही मग कापडाला बसले की गळत नाही. अशा प्रकारे मी सर्व चीक जे आहे ना ती डब्यामध्ये गाळून घेणार आहे. इथं आपला सगळा चीक गाळून झालेला आहे आणि चिकामधला बघा कसा चोथा जे आहे ना ते वर राहिलेला आहे, सगळा लालसरपणा आलेला, लालसर जे असतं ना ते गव्हातलं सगळं वरती राहिलेलं आहे. आता मी काढून घेणार आहे ताटामध्ये. इथं आपण गव्हातला चीक काढून घेतलेला, ह्या त्याच्यातला राहिलेला ही चोथा आहे. आता मी त्याच्यामध्ये अजून पाणी टाकून घेते आणि त्याला एकदा धुवून घेणार आहे. आणि चाळणीमध्ये काढल्यामुळे चीक नाही जास्त काही ह्याच्यात राहिलेलंच नाही, एकदम सगळा निघून गेलेला आहे चीक. आता ह्याच्यातनं आपण सगळा काढून घेऊ. ह्याच्यामधला मी पूर्ण चोथा काढून घेतलेला आहे. आता आपण ह्याला गाळून घेणार आहे चाळणीने पातेल्यामध्ये. इथं आपण गाळून घेऊ चाळणीने. आता ह्या चिकाला आपल्याला डब्यामध्ये गाळून घ्यायचंय. चीक गाळून झालेला आहे. आता आपण हे कापड काढून घेणार आहे. इथं आपला एवढा चीक पडलेला आहे. आता आपण ह्याला म्हणजे दिवसभर ठेवणार आहे आणि पाणी टाकून घेते. ह्याच्यात भरपूर पाणी ओतायचं. आता पाणी ह्याच्यात मी भरपूर टाकून घेतलेले. आता आपण ह्याला झाकून ठेवू. इथं सकाळी चीक काढून घेतलेला होता आणि मी दिवसभर सकाळी 10 वाजता चीक काढून घेतलेला, दिवसभर असाच ठेवलेला पाण्यामध्ये. आता ह्याच्यावरचं पाणी आपण बदलून घेणार आहे चिकावरचं. आणि आता संध्याकाळच्या 8 वाजलेले आहे त्या.
इथं आपण सगळं चिकामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता अजून पाणी ओतून घ्यायचं. रात्रभर तसाच ठेवायचा झाकून. इथं आपला गव्हाचा चीक आहे ना तो की नाही मी रात्री 8 वाजता ह्याच्यावरचं एकदा पाणी काढलेलं आणि आता दुसऱ्यांदा पाणी ओतलेलं ना ती पण काढून घेणार आहे. आणि चीक जो आहे ना तो आपला पूर्ण बुडाशी बसलेला आहे आणि पाणी सगळं वरती आलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यावरचं पाणी काढून घेऊ. ही डब्यातलं बी आलं पाहिजे, इकडून काढा ना व्हिडिओ. पाणी पूर्ण वरती आलेलं काढून घेते आणि चीक आहे ना ती सगळ्या डब्याच्या बुडाला जाऊन बसलेलं आहे बघा. आणि रात्रीचं पाणी जे होतं ना ते जास्त लालसर होतं आणि आत्ताचं आहे ते पांढरं पांढरं म्हणजे निवळ निघलेलं आहे. ह्याच्यावरचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि चीक जे आहे ना ते डब्याच्या बुडाला बसलेलं आहे. आता आपण चीक मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यात ज्या गुटुळ्या असतात ना ते मोडायला जड जाते त्या, त्याच्यामुळं हातानेच आपल्याला गुटुळ्या काढून घ्यावं लागते त्या आणि चमच्याने काही जमत नाही, थोडंसं हातानेच मेहनत घ्यावं लागते ह्याला. चिकात जी अशा गुटुळ्या असतात ना मोठ्या मोठ्या ती पूर्ण मोडून घ्यायच्या, नाहीतर आपल्या चिकामध्ये गाठी होऊ शकते त्या. तर मस्त असा आपला चीक तयार झालेला आहे बघा, किती छान एकदम भारी झालेला आहे. आता आपण हा चीक मोजून घेणार आहे. इथं आपण चीक मोजून घेणार आहे पातेल्यात. इथं आपला एक पातेलं चीक झालेला आहे आणि थोडंसं कमी या, आणि जेवढं कमी ना तेवढंच कमी पाणी पण वापरायचं आपण चिकाला. चीक शिजवण्यासाठी मी इथं चुलीवरती पातेलं ठेवून घेतलेले. मी इथं जेवढा चीक आहे ना तेवढंच पाणी पण घेतलेलं आहे आणि चीक ह्याच पातेल्याने मोजून घेतलेला म्हणून मी पाणी पण ह्याच पातेल्याने मोजून घेते. इथं आपण पातेल्यात पाणी ओतून घेऊ.
पाणी इथं उकळलेलं आहे. आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे पाण्यामध्ये. आता आपल्याला चीक हटून घ्यायचा आहे आणि चीक हटायला थोडी मेहनत जास्त लागते. चीक हटताना आपल्याला हळूहळू चीक वतून घ्यायचा आहे सावकाश, एकदम काही करायची नाही, नाहीतर ह्याच्यात गुटुळ्या होत्या त्या. इथं आपला मस्त असा चीक तयार झालेला आहे. आपण थोडासा पाण्याचा हात घेऊन साईडचा सगळा पातेल्यात करून झाकून ठेवणार आहे या. चीक आपल्याला अधूनमधून हलवून घ्यायचा आहे आणि शिजायला लागला ना चीक मग थोडा पातळ पण व्हायला लागतो आणि रंगही बदलायला लागतो चिकाचा. इथं आपला चीक जो आहे ना तो शिजलेला आहे आणि चीक शिजलेला कसा ओळखायचा ते मी सांगते तुम्हाला. आपण पाण्याचा हात घ्यायचा ओला आणि हाताला जर चिटकला नाही की लगेचच शिजलाय असं समजायचं. आता आपण ह्याच्या कुरडया घालून घेणार आहे. ताटलीचा खरबडीची भाग असतो ना ती खालच्या साईडला टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि ताटली अशी ठेवायची आणि शेवगा लावून घ्यायचा आहे. आता आपण शेवगा भरून घेणार आहे कुरडई घालण्यासाठी. शेवगा दाबून दाबून भरायचा आहे आपल्याला, म्हणजे कुरडई तुटत नाही आणि हवा धरली ना तर मग तुटती कुरडई. कुरडई इथं मी घालून घेते. आपला चीक मस्त असा शिजलेला आहे, त्याच्यामुळे कुरडई पण छान येते या.
खूप छान कुरडई येते या. चिक छान शिजलेला आहे. मी इथं अशा प्रकारे सर्व कुरडया घालून घेणार आहे. इथं आपल्या कुरवड्या छान अशा वाळलेल्या आहेत त्या आणि 2 दिवस मी उन्हामध्ये कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत त्या. आता आपण तळून बघणार आहे. एकही मोडलेली नाही, चीक छान शिजल्यामुळं एकही तुटलेली नाही. बघा खूप छान झालेल्या आहेत त्या. आणि चीक जर नाही ना शिजला तर मग कुरडईचं तुकडं पडते. तर आता आपण कुरडई तळून घेणार आहे. मस्त असं आपलं तेल इथं तापलेलं आहे. आता आपण कुरडई तळून घेणार आहे. कुरडई पण छान झालेली आहे आपली, मस्त अशी फुगती या. बघा तेलामध्ये टाकल्यावरती खूप छान फुगती या. कुरडई तेलामध्ये टाकल्यावर आपली दुप्पट तिप्पट फुलती बघा मस्त अशी. तुम्ही पण अशा पद्धतीने कुरडया करा. मस्त अशा आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत त्या, खूप छान. आणि बघा खूपच मस्त एकदम छान झालेल्या आहेत त्या. आपली कुरडई एकदम कुरकुरीत झालेली आहे मस्त अशी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.